काय नाव तुमचं?
माझं नाव मोरेश्वर उत्तम राठोड.
कोणतं गाव आपले हे?
वरवंडी तांडा नंबर 2, वरवंडी खुर्द ग्रामपंचायत, तालुका पैठण.
तुमच्या गावामध्ये संत सेवालाल महाराजची स्थापना झालेली आहे, तर तुम्ही आता सरपंच असताना या कोणत्या कोणत्या कामाचा तुम्ही गावामध्ये आढावा घेतलेला आहे नेमका?
आपण जनसुविधेतून संत सेवालाल महाराज मंदिर सुशोभीकरणासाठी निधी आणला होता.
हां.
मागच्या वर्षी तत्कालीन आपले पालकमंत्री संदीपान भुमरे साहेबांनी आपल्याला पुतळा जो आहे, जो आपल्याला मागे दिसतोय संत सेवालाल महाराजांचा पुतळा, मागच्या जयंतीला आपल्याला त्यांनी मदत केली होती तो पुतळा बसवण्यासाठी.
हां. हां. हां.
तो पुतळा आपण मागच्या जयंतीला बसवला होता.
बरं. हां.
त्यानंतर 15 लक्ष रुपये निधी जनसुविधेतून या सर्व सुशोभीकरणासाठी आपल्याला आला होता.
हां. हां.
त्यातून आपण हा जो मंदिर आहे तो मंदिर आपण आणि गावकरी मिळून सगळं मंदिर उभा केलेलं आहे.
हां. हां. मंदिराचे सर्व रेखीव काम कुठे केले नेमकं?
या मंदिरासाठी आपण आर्किटेक्टकडून डिझाईन बनवून घेतलं होतं आणि त्यानंतर एक राजस्थानी कंपनी आहे राजस्थानची, प्यू स्टोन अँड क्रेशर म्हणून, त्या कंपनीने इथे व्हिजिट करून पूर्ण मोजमाप घेऊन त्यानंतर याचं डिझाईन तयार करण्यासाठी 1.5 महिना वेळ घेतला.
हां. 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 हां.
त्यानंतर त्यांनी इथं आणून फिट केलेला आहे.
हां. एकूण किती गावाची लोकसंख्या आहे?
संपूर्ण ग्रामपंचायतची तशी लोकसंख्या 2500 आहे, पण ह्या तांड्याची लोकसंख्या फक्त 250पर्यंत असेल.
हां. हां.
25 ते 30 घराचा तांडा आहे.
हां. येणाऱ्या संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त कोणते कोणते कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे?
संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त आपण दरवर्षी इथं मोठे कार्यक्रम घेतो.
हां.
ह्यावर्षी पण 3 दिवसीय कार्यक्रम आहेत.
हां.
दिनांक 13 म्हणजे आज इथे भजनाचा, बंजारा भजनाचा कार्यक्रम आहे.
हां. हां.
उद्या इथं ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यात आपण समाज प्रबोधनासाठी व्याख्यानकार बोलवलेले आहेत.
हां. हां.
आणि परवा दिवशी जयंतीचा कार्यक्रम राहील, मान्यवर उपस्थित राहतील, पूर्ण समाज लेंगी नृत्य, बंजारा समाजात जे वेगवेगळे नृत्य आहे ते नृत्य होतील.
हां. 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 हां.
त्यानंतर एक 5 ते 6 हजार लोकांचा महाप्रसादाचा पण कार्यक्रम इथे होणार आहे. इथं आपण कॅम्प पण घेतो, जे लोकांना आरोग्यासाठी मदतीचे जे ठरतील, जसे की नेत्र तपासणी असेल, त्यानंतर रक्तदान शिबिर असेल, त्यानंतर पूर्ण बॉडी चेकअप, सगळ्या जे आरोग्यासाठी आवश्यक कॅम्प आहेत ते आपण इथं घेतो.
बरं. हो. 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 बरं. तरी या जयंतीनिमित्त अंदाजे किती समाज बांधव हजेरी लावतील?
जयंतीनिमित्त दरवर्षी इथं 5 ते 7 हजार समाज बांधव जमा होतात.
हां.
ह्यावर्षी यापेक्षा जास्त जमतील अशी अपेक्षा आहे.
बरोबर. मंदिराचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे?
मंदिराचं उद्घाटन आपले जिल्ह्याचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे SP Vinaykumarji Rathod साहेब असतील, पालकमंत्री आज आत्ताचे जे पालकमंत्री आहेत संजयजी शिरसाट साहेब, त्यांचं पण म्हणणं आहे की आम्ही एक व्हिजिट करतो.
हां. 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 हां.
अजून अतुल सावे साहेब यांची पण हे पण येऊ शकतात इथं भेटीसाठी.
बरोबर.
हो.
चालेल.
अजून मंदिराच्या व्यतिरिक्त अजून गावामध्ये कोणकोणते कामं केले?
मंदिरच्या व्यतिरिक्त जी इथली शाळा आहे, आपण इकडं जर बघितलं तर ही जी शाळा आहे या शाळेची ख्याती पूर्ण राज्यात आहे. ही तालुक्यातून यंदा माझी मुख्यमंत्री माझी सुंदर शाळेत आपली जी शाळा आहे वरवंडीची, ही पहिली आलेली 11 लाख रुपयाचं पारितोषिक जाहीर झाले. माननीय राज्यपाल जे आहेत आपले राजस्थानचे हरिभाऊजी बागडे आपले भूमिपुत्र, त्यांच्या हस्ते 11 लाख रुपयाचं पारितोषिक आपल्याला एक 15 दिवसापूर्वी मिळालेलं आहे.
बरं.
हो.
एकूण किती विद्यार्थी आहेत?
इथं स्थानिकचे 15-20 विद्यार्थी आहे, पण 22 किलोमीटरहून इथं विद्यार्थी येतात. जवळपास 340 विद्यार्थी इथे आहेत.
हां, बरं.
राजस्थानी शिल्पकलेत तयार झालेलं हे मंदिर मला वाटतं मराठवाड्यात पहिलं आणि पोहरादेवीनंतर हे दुसरं मंदिर आहे. म्हणजे मराठवाड्यात असं मंदिर नाही. त्यामुळे जी 15 तारखेला जयंती होणार आहे ती मोठी जयंती होणार आहे आणि विशेष जयंती होणार आहे. तर संपूर्ण जिल्ह्यातील समाज बांधवांना मी असं आवाहन करू इच्छितो की आपण एकदा इथं व्हिजिट करायचं आहे, संत सेवालाल महाराजांचे दर्शन करून त्यांना अभिवादन करून आशीर्वाद घ्यायचा आहे. या निमित्तानं जो 14 तारखेचा संध्याकाळचा कार्यक्रम आहे तर महिलांसाठी, मुलींसाठी पिंकी पवार नावाच्या समाजाच्या एक शिक्षिका आहेत, ते स्वतः तलवारबाजी करतात आणि समाज प्रबोधन करतात, त्यांचं पण कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. त्यामुळे महिला आणि मुलींनी जास्तीत जास्त प्रमाणात इथं उपस्थित राहावे अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर तालुक्याचे आमदार मान्य विलासबापू भुमरे साहेब हे आपल्याला वेळोवेळी सगळ्या गोष्टीत मदत करतात. या निधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी आपल्याला खूप मदत केलेली आहे. भविष्यात पण ते मदत करतील. आणि भुमरे साहेब आणि विलासबापू भुमरे साहेब यांचं या गावावर, या तांड्यावर खूप विशेष प्रेम आहे. त्यामुळं आपल्याला हे सहज शक्य करता आलेलं आहे.
मराठवाड्यातील समाज बांधव इकडे येतील तर त्यांना तुम्ही कसा कसा मार्ग सांगाल?
मराठवाड्यातील जो समाज बांधव इकडे येतो, संभाजीनगरहून जो रस्ता कचनेरला येतो तिथून एक 5 किलोमीटरमध्ये वरवंडी तांडा आहे. रस्त्यावर आपण सगळीकडे बॅनर्स वगैरे लावून त्यांना मार्ग दाखवण्यासाठी बॅनर्स वगैरे लावून.
बरं, ठीक आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव हिरामन भानुदास राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष, वरवंडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये येतोय.
बरं. कसं काय तुमच्या गावाची शांतता सुव्यवस्थाच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आमच्या गावाची सुव्यवस्था म्हणजे का आम्ही फार बिकट परिस्थितीमधून ह्या लेवलपर्यंत चाललो आहे. आणि स्थानिकचे लोक ऊस तोडणीसाठी समजा की 6 महिने बाहेर असतात. 6 महिने बाहेर असून बी आम्ही इथं स्थानिक त्यांचे लेकरं बघून लेकराला जेवणाची याची सोय होत नाही तरी बी ते लेकरं 5वी 6वीचे लेकरं स्वतः स्वयंपाक बनवून खात आहे.
बरं.
ती जिगर आम्हाला लागल्यामुळं आम्ही CM पर्यंत पोहोचलो. CMला आमची काय दशा आहे ती मंत्रालयात जाऊन बोललो आणि मंत्रालयात समजा CMनं प्राधान्य दिलं की बा आम्ही तुमच्या पाठीशी आहे असा शब्द दिला आणि तो शब्द आम्ही पण पाळला आणि त्या शब्दाला शासन पण प्रगतिशील आम्हाला समजा की इथं सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्याचप्रमाणे आम्हाला आमचं सेवालाल महाराज यांच्या आशीर्वादाने समजा की आम्ही महाराजाचा आशीर्वाद असावा म्हणून आम्ही ती एक युक्ती सुचली आणि त्या युक्तीला आम्ही विधान परिषदेचे आमचे आमदार संदीपान भुमरे पाटील यांना, या व्यक्तीला आम्ही समजा की अशी समस्या सांगितली की साहेब, आपल्या मराठवाड्यात कुठेही सेवालाल महाराजाची मूर्ती नाही की पुतळा नाही की काहीच नाही. आमच्या समाजासाठी समजा तुम्ही एक पुतळा द्यावा. तर साहेबांना होकार दिला आणि मागच्या वर्षी 2024 मध्ये साहेबांना पुतळा अनावरण केलं. आणि त्याची समजा की त्याच हेतून आम्ही इथं 25 घरं आहे आमचे. 25 घरातील सर्व भावकीच आहे आमची, बाकी इतर 2-4 लोक आहेत. पण मग आम्ही प्रोत्साहन करून हे आम्ही हे कार्य सुरू केलेलं आहे. आणि शाळेचं म्हटलं सर तर इथं केंद्रामध्ये शाळा माहीत नव्हती की वरवंडी तांड्याला शाळा आहे, 1993ची स्थापना आहे. पण ह्या शाळेसाठी मी जवाहरलाल दर्डा शिक्षण मंत्री असताना मी फार संघर्ष केला. 5 वेळेस मंत्रालयात जाऊन भेटलो त्यांना की संघर्ष करून ही शाळा आमची आम्ही महाराष्ट्रातच नाही की हे दिल्लीपर्यंत मोदी साहेबापर्यंत ही शाळेचं समजा नाव लौकिक केलेलं आहे. एवढा झटून मी म्हणजे की कंटिन्यू शाळेच्या आवारातच असतो समजा की काय झालं काय नाही, एवढी सुविधा आपण चालू केलेली आहे.